अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आजपासून पितृ पंधरवडा सुरू झालेला आहे. आजपासून तांब्या भरण्याची जी तांब्यामध्ये पाणी भरण्याची जी सेवा आहे साधी आणि सोपी, आपण 5-6 वर्षापासून करतोय, ती साधी आणि सोपी सेवा कशी करायची त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगतो. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र. ह्या पितृपक्षामध्ये आता 15 दिवस पितृपक्षांचे आहे. आपले सगळे जे पितृ असतात ते पृथ्वीवर येत असतात. ह्या 15 दिवसामध्ये तुम्ही जास्तीत जास्त पारायण असेल, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण ते करू शकता. पितृस्तुती जास्त करू शकता, तर्पण करू शकता. परत त्याच्याबरोबर तुम्ही ह्या 15 दिवसामध्ये हिरण्यदान असेल, ब्राह्मणाला शिदा असेल, दक्षिणा असेल ते तुम्ही देऊ शकता त्यांच्या नावाने तर्पण करून. ह्या 15 दिवसामध्ये आजपासून प्रत्येक जणांनी काय करायचं, साधी आणि सोपी सेवा काय करायची, पितृस्तुती सगळेजण म्हणणार आहे, पितृस्तुती रोज म्हणायची आहे. ज्या दिवशी तारीख आहे त्या दिवशी म्हणायची असं काही नाहीये. आपल्या पितरांचे फोटो कुठे तुम्ही ठेवले असेल ते बाहेर काढा. आजपासून ते फोटो आहे आपल्या हॉलमध्ये ठेवा. पितरांना रोज नमन करायचं, दक्षिण दिशेकडे तोंड करून नमन करायचं, पितृस्तुती म्हणायची. त्याच्याबरोबर पितरांना हार असेल तर तुम्ही घालू शकता, 15 दिवस रोज घालू शकता. आपल्या हॉलमध्ये आपण जेव्हा एंट्री करतो घरामध्ये, तिथं रोज रात्री दिवा लावायचा, रोज संध्याकाळच्या वेळेस रोज दिवा लावायचा. पित्र आहे ते पृथ्वीवर असता, 15 दिवस पृथ्वीवर असतात, ते त्या एरियामध्येच फिरत असतात. तर मग आपण त्यांना त्यांच्यासाठी काय करायचं, पितृस्तुती रोज म्हणायची, सकाळीच म्हणायची. परत तांब्या भरायचा, कोणताही तांब्या घ्या, स्टीलचा घ्या, चांदीचा घ्या, साधा घ्या, कोणताही तांब्या घ्या, तांब्यातला तांब्या घ्या किंवा साधा तांब्या घ्या, कोणता पण, त्यामध्ये पाणी भरायचं, स्वच्छ पाणी भरायचं. पाणी भरून त्याच्यावर पाणी भरायचं, भरल्यानंतर ते दक्षिण दिशेला ठेवायचं. हॉलमध्ये ठेवा, बेडरूम मध्ये ठेवा, कुठेही ठेवा. आपल्या घराची दक्षिण बाजू बघायची. आपल्या घराची दक्षिण बाजूमध्ये एका कोपऱ्यामध्ये काय करायचं, तांब्याचा तांब्या किंवा कोणता पण तांब्या घ्या, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी भरून घ्या, त्याच्यावरती डिश ठेवा. डिश ठेवल्यानंतर एक अगरबत्ती लावायची, अगरबत्ती लावायची. दक्षिण दिशेला ह्या दोन्ही गोष्टी ठेवायच्या. खाली तुम्ही नॉर्मल खाली जरी ठेवलं तरी चालतं. ते केल्यानंतर अगरबत्ती लावा, तिथं बसायचं आणि पितरांना नमन करायचं. पितरांना म्हणायचं की 15 दिवस आम्ही तुमच्यासाठी पाणी भरून ठेवत आहोत. पाणी भरून ठेवायचं त्यांना 15 दिवस. 15 दिवस पाणी भरून ठेवल्यानंतर रात्री झोपायच्या वेळेस पितृस्तुती म्हणा किंवा स्वधा मंत्र म्हणायचा, त्यांना नमन करायचं. नमन केल्यानंतर ते पाणी भरलेलं जे आहे ते तसंच ठेवायचं रात्रभर, त्याच्यावर झाकण ठेवायचं, नाही तर काहीही पडेल समजा, त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवून रात्रभर ते तसंच ठेवायचं दक्षिण दिशेला. तुम्ही बेडरूम मध्ये ठेवा, हॉलमध्ये ठेवा, कुठेही ठेवा, दक्षिण दिशेला तसंच पाणी भरून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी काय करायचं, हे सलग तुम्हाला 15 दिवस करायचं आहे. हे केल्याने काय होतं मी व्हिडिओमध्ये शेवटी सांगतो. हे सलग आपल्याला 15 दिवस करायचं आहे. घरामध्ये एक तांब्या भरून ठेवायचा दक्षिण दिशेला, हॉलमध्ये ठेवा, किचनमध्ये ठेवा, कुठेही ठेवा, एका ठिकाणी ठेवायचं दक्षिण दिशेला. रात्रभर तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान करायचं. स्नान केल्यानंतर पितृस्तुती म्हणायची. ते पाणी असेल ते पाणी, थोडं पाणी ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका, आपल्या घरामध्ये थोडं शिंपडा, ते पाणी थोडं पिण्यामध्ये पण घेऊ शकता. आणि ते पाणी आहे ते तुळशीला याला सगळीकडे टाकून द्यायचं. हे पाणी आहे ते आपण पितरांसाठी ठेवत असतो, पितरांसाठी ठेवत असतो. ते पाणी थोडं तीर्थ म्हणून पिलं तरी तर चालेल, कारण त्याच्यावर थोडं झाकण ठेवा, म्हणजे बाकीचे जे भय नसतात. आणि ते पाण्याचं आहे ते तीर्थ म्हणून घेऊ शकता, आंघोळीच्या पाण्यामध्ये पण घेऊ शकता, घरामध्ये पण टाकू शकता. आणि कोणाचा जर बिझनेस असेल ते बिझनेसच्या ठिकाणी पण टाकू शकता. घरामध्ये सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं ते पाणी. रोज पाणी आपल्याला ठेवायचं आहे, 15 दिवस पाणी ठेवायचं आहे. 15 दिवस पित्र आहे ते 15 दिवस पृथ्वीवर असतात आणि ते दिवसा येतील, रात्री येतील, कधीही येतील, म्हणून त्यांना तुम्ही पाणी भरून ठेवा दक्षिण दिशेला. मागच्या वेळेस पण खूप जणांनी हा उपाय केला होता. खूप साधा आणि सोपा उपाय हा. ह्या पाणी भरून ठेवण्यामुळे खूप जणांचं काय आहे, पित्र आहे ते संतुष्ट होता, त्यांना पाणी भेटतं, पितरांना संतुष्ट होता आणि पित्र संतुष्ट झाल्यानंतर ते आशीर्वाद देतात. मग घरामध्ये वादविवाद, भांडणं अशा गोष्टी होत नाही. कोणाला आर्थिक प्रॉब्लेम असेल, कोणाला काय असेल, फक्त पाणी भरून ठेवायच्या वेळेस तुमची मनोकामना म्हणायची आणि पितरांना सांगायचं. तुमचे दुःख असेल, तुम्ही सुखात असाल, दुःखात असाल, हात जोडायचे, पितरांना नमन करायचं, पितरांना म्हणायचं की माझ्या पूर्वजांनो, मी तुम्हाला पाणी भरून ठेवत आहे, तुमची काही समस्या असेल, काय प्रॉब्लेम असेल ते तुम्ही पितरांना बोलायचं आणि पाणी भरून ठेवायचं. रोज रोज रात्री भरून ठेवायचं. असं सलग तुम्ही 15 दिवस सलग करा, सलग कंटिन्यू. आणि रोज पाणी आहे ते रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये, घरामध्ये शिंपडा, थोडं तीर्थ म्हणून घ्या आणि बाकीचं पाणी तुम्ही आपल्या आजूबाजू झाडाला टाका. हे तुम्ही जर रोज जर केलं तर पित्र आहे ते पित्र 15 दिवस पृथ्वीवर असतात. आणि रात्रीच्या वेळेस कधी बघा, जी ऊर्जा असते ती रात्री जास्त असते. रात्रीच्या वेळेस खूप जणांना स्वप्न पडणं, खूप जणांना हे होणं, हे होणार नाही. आणि घरामध्ये पितरांचा वास असतो बघा, तुम्ही पाणी आहे ते थोडं चेंज होतं, पाण्यामध्ये बदल होतो. हे असे खूप जणांचे मागच्या वेळेस खूप जणांचे अनुभव होते. ते म्हटले दादा आम्ही 1-2 दिवस, त्यांनी नंतर व्हिडिओ बघितला, त्यांनी 1-2 दिवस नंतर ठेवलं, पण त्यांना खूप अनुभव आला.
आणि त्याच्यामध्ये तसं काही काहींना तुम्ही त्या पाण्याचा अर्ध्या अर्घ्या देऊ शकता. खूप जणांचं लग्न जमत नसेल ते पाणी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्या, ते पाणी तीर्थ म्हणून तुम्ही घेऊ शकता. कोणाला आजारपण असेल, कोणाला काही असेल, कारण की ते पितरांचं पाणी आणि त्या पाण्यामध्ये खूप ताकद आहे, ताकद आहे. आणि तो अनुभव मी स्वतः करून बघितलेला आहे. आजपासून मी पाणी ठेवणार आहे दक्षिण दिशेला. दक्षिण दिशेला ठेवायचं. पृथ्वीवर पित्र जे असे आपले सगळ्यांचे जे पित्र आहे ते येत असतात, त्यांना पाणी भरून ठेवल्याने आपण काय देऊ शकतो? पाण्याशिवाय अमूल्य नाही. पाण्याची गरज, तहान ही लय खूप आहे. म्हणजे ज्यांना आपल्याला तहान लागते आणि आपल्याला पाणी भेटत नसेल तर आपण इकडे इकडे तिकडे कसं फिरतो, तसंच पाणी आहे. ते पाणी जर आपण भरून ठेवलं, पितरांना जर तृप्त केलं आणि पित्र जर एकदा तृप्त झाले, पित्र तृप्त आत्मा म्हणजे पित्र जर तृप्त झाले तर तुम्हाला कसल्याही प्रकारची चिंता राहत नाही आणि ते पूर्ण आशीर्वाद देतात. कारण की जो व्यक्ती तहानलेला असतो त्याला तुम्ही जर पाणी देणार, तो व्यक्ती जो आशीर्वाद देतो तो परिपूर्ण आशीर्वाद असतो. तसंच पितरांसाठी तांबे आहे तो प्रत्येकाने भरून ठेवा. 15 दिवस ही सेवा करा आणि तुम्हाला आलेले अनुभव मला अवश्य कमेंट करून सांगावे. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.